आज होळी आहे, गावभागाची जुनी परंपरा आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने होळी होते?
देशभर साजरा केला जाणारा हा होळी उत्सव आजपासून सुरू होऊन रंगपंचमीपर्यंत साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रंगपंचमीला हा सण मोठ्या प्रमाणात रंगाची उधळण करून साजरा केला जातो. सबंध लातूर शहरवासियांना सेंट्रल हनुमान मित्र परिवाराच्या वतीने सर्वप्रथम मी होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. लातूर शहराची ही आगळीवेगळी होळी या ठिकाणी साजरी केली जाते. सेंट्रल हनुमान हा जुन्या गावभागातलं केंद्रस्थान, याच्या नावातच सेंट्रल हनुमान असल्याकारणानं हा मध्यवर्ती हनुमान समजला जातो. आणि जुन्या गाव भागातली जुनं लातूर जे गांधी चौकापर्यंत त्याची मर्यादित लिमिट होती, तिथपर्यंत साजरा केला जाणाऱ्या या सणामध्ये लातूर शहरामध्ये व्यापार वृद्धीसाठी राजस्थानी समाजाला निमंत्रित करण्यात आलं. या ठिकाणच्या होळीचा उत्सव राजस्थानी समाजाचा पाहून लातूरच्या तत्कालीन पाटील परिवारानं त्यांच्या होळीला पेटवण्याचा मान हा राजस्थानी समाजाला म्हणजे सेंट्रल हनुमान परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांना दिला आणि त्यांची होळी दहन करून मगच लातूर शहरामधील सेंट्रल हनुमान येथील राजस्थानी समाजाची होळी पेटवली जाते. ही एक आगळी वेगळी परंपरा आणि ही परंपरा आजतागायत जतन केली जाते. निजामकालीन काळापासून चालू असलेली ही परंपरा आजपर्यंत आम्ही जतन करीत आहोत, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि हा आनंद व्यक्त करत असताना सबंध लातूर शहरवासियांना होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. बुरा मत मानो होली. होली.
10 मिनट का नया नाम.